निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक कलांचा सुंदर संगम. विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षक डिझाईनसाठी आजच भेट द्या निलावार ज्वेलर्स, श्री गोपाळ निलावार यांच्या विश्वासार्ह नेतृत्वाखाली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी मोठ्या उत्साहात आपण साजरी करणार आहोत. त्यानिमित्ताने घाटंजी नगरीच्या सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही दरवर्षी दिवाळी पहाट या कार्यक्रमाचं आयोजन करतो, ज्यामध्ये सुमुध सुमधुर गीतांची एक चांगली मैफिल असते, दिवाळीचा फराळ असतो, सगळे लोक आम्ही तिथं भेटतो, एकामेकांना शुभेच्छा देतो आणि अ, या दिवाळी पहाट कार्यक्रमाचा आनंद लुटतो. याही वर्षी दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारला रसिकाश्रय अ, पारवा रोड, घाटंजी येथे आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम पहाटे पाच तीस वाजता सुरू होतो. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या दिवाळी पहाट कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, ही आपल्या सगळ्यांना विनंती आणि आग्रहाचं निमंत्रण.